तलाठी संवर्गाच्या मागण्याकरिता केळापूर तालुक्यातील तलाठी एक दिवसीय धरणे आंदोलन मात्र जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष. यवतमाळ जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी तलाठी संवर्गाच्या आर्थिक व सेवाविषयक मागण्याबाबत वारंवार दहा ते बारा निवेदने सादर करण्यात आली होती. तसेच वेळोवेळी जिल्हा प्रशासनासोबत चर्चा केल्यावरही फक्त आश्वासना व्यतिरिक्त काहीही पदरात पडले नाही. त्यामुळे संदर्भात जिल्हा प्रशासन उदासीन असल्याचे जिल्ह्यातील सर्व तलाठी संवर्गाची व विदर्भ पटवारी संघाची धारणा झाल्यामुळे नाईलाजास्तव केळापूर तहसील समोर तालुक्यातील पटवारी धरणे आंदोलन केले असून त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी जिल्ह्यातील सर्वच तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. जिल्ह्यातील तलाठी संवर्गाची एकत्रित सेवाज्येष्ठता यादी गेल्या पंधरा वर्षापासून अद्ययावत नसणे. जिल्ह्यातील तलाठी संवर्गाच्या मंडळ अधिकारी पदोन्नती संवर्गात पदोन्नती देणे. कालबाह्य झाले लॅपटॉप व प्रिंटर बदलवून मिळणे. जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी संवर्गाची विनंतीनुसार बदली प्रक्रिया पूर्ण करणे. अतिवृष्टी व दुष्काळ अनुदान वाटपावरील नियमानुसार शून्य पॉईंट पंचवीस टक्के प्रशासकीय खर्च मेहनताना मिळणे. जिल्ह्यातील भाड्याने असलेली तलाठी कार्यालयांना भाडे मिळणे. वार्षिक मूल्यांकन अहवालची प्रत मिळणे. जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी यांची वेतन निश्चिती करणे. जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी यांचे कडे सहा महिन्यापेक्षा जास्त अतिरिक्त प्रभार ठेवणे व अतिरिक्त प्रभारांचा मेहनताना वेळेवर देणे. जिल्ह्यातील तलाठी यांना आदिवासी प्रोत्साहनपर भत्ता मिळणे. जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी कार्यालयांना फर्निचर व इतर सुविधा पुरविणे. तलाठी साझावरील कोतवाल प्रतिनियुक्तीवार तहसील कार्यालयाच्या ठिकाणी किंवा इतर घेणे. गौण खनिज पथकामध्ये संरक्षण पुरविणे. ग्राम महसूल कार्यालयांना विद्युत बिल शासनातर्फे मिळणे. ग्राम महसूल अधिकारी वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके निकाली काढणे. दोन हजार त्रेपन्न शीर्षकांतर्गत शासनाकडून मिळणारी रक्कम ग्राम महसूल अधिकारी यांना देणे. जिल्हाधिकारी कार्यालयातील तलाठी आस्थापनेचा आढावा नियमित घेण्यात यावी. कालबद्ध पदोन्नती व तलाठी संवर्गाच्या इतर न्याय्य मागण्यासाठी जिल्हा प्रशासनास दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विदर्भ पटवारी संघ नागपूर जिल्हा शाखा यवतमाळच्या वतीने आंदोलनाची नोटीस देण्यात येऊन दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी डी एस सी टोकन प्रशासनाकडे जमा करण्यात आलेले असून.
आंदोलनाच्या नोटीसमधील नमूदप्रमाणे दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्ह्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, तलाठी, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे करतील व दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बेमुदत सामूहिक रजेवर जातील असा इशारा देण्यात आला आहे. तरीही जिल्हा प्रशासन अजूनही गाढ झोपेत असल्याने तलाठी संवर्गामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. सदर आंदोलनाची जिल्हा प्रशासनाने वेळेत सोडवणूक न केल्यास जिल्हा प्रशासन जबाबदार राहील. सदर आंदोलन विदर्भ पटवारी संघाचे केंद्रीय अध्यक्ष श्री बाळकृष्ण गाढवे यांचे मार्गदर्शनात व श्री भरत पिसे जिल्हाध्यक्ष जिल्हा शाखा यवतमाळ यांचे नेतृत्वात जिल्हा पदाधिकारी व उपविभाग पदाधिकारी सहकार्याने तसेच जिल्ह्यातील सर्व सभासद, सर्व ग्राम महसूल अधिकारी सहभागी असल्याची माहिती जिल्हा सचिव चेतन ठाकरे यांनी दिली. पांढरकवडा येथे विदर्भ पटवारी संघ नागपूर दोन उपविभाग शाखा केळापूर पदाधिकारी शालिक कन्नाके अध्यक्ष, जगमित्र तुमरे उपाध्यक्ष, दीपक पवार सचिव, रामेश्वर कुमरे सहसचिव, कु पौर्णिमा किनाके कोषाध्यक्ष सह तालुक्यातील पटवारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विदर्भ पटवारी संघ नागपूर जिल्हा शाखा यवतमाळने पुकारलेल्या आंदोलनातील मागण्या न्याय व रास्त असून यवतमाळ जिल्ह्यातील तलाठी संवर्गाच्या मागण्याची दखल जिल्हा प्रशासनाने लवकर घ्यावी. संवर्गाच्या संयमाचा अंत पाहू नये, अन्यथा आम्हाला आंदोलनाची व्याप्ती व तीव्रता वाढवावी लागेल व विदर्भातील अकरा ही जिल्हे यवतमाळ जिल्ह्याच्या समर्थनार्थ आंदोलनात उतरेल व त्याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील. बाळकृष्ण गाढवे केंद्रीय अध्यक्ष विदर्भ पटवारी संघ नागपूर. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
मी शालिक कनाके, विदर्भ पटवारी संघ जिल्हा शाखा यवतमाळ उपविभाग शाखा केळापूरचा शाखेचा अध्यक्ष. कालबद्ध पद्धतीनं टप्प्यानुसार आपण धरणे देत आहोत. त्यानंतर मग वेगवेगळं स्वरूप आहे याचं आंदोलनाचं. त्याचे मुख्य मुद्दे असे आहे, आपण जे कालबाह्य झालेले लॅपटॉप आणि प्रिंटर होते ते जमा केले आहे. कारण आपल्याला काम करताना एवढ्या अडचणी यायच्या, लॅपटॉप चालू व्हायला अर्धा अर्धा तास घ्यायचा आणि प्रिंटर तर नादुरुस्तच आहे. जवळपास सगळ्या तलाठ्यांनी आपल्या स्वतःच्या पैशातून प्रिंटर्स घेऊन काही लोक काम करत आहे किंवा मग भाडेतत्वावर लॅपटॉप किंवा प्रिंटर घेऊन काम करत आहे. ती एक मागणी होती. आणि एक अशी मागणी आहे, सेवा ज्येष्ठता यादी, आमच्या सेवा ज्येष्ठता यादीमध्ये ग्राम महसूल अधिकाऱ्यांचा घोळ आहे. म्हणजे आमचे तलाठी लोक निवृत्त जरी झाले तरी त्यांचं प्रमोशन होत नाही. म्हणजे हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणजे निवृत्त जरी झाले तरी तलाठी म्हणूनच निवृत्त होत आहे. इतर विभागांमध्ये दहा वर्षात, काही ठिकाणी बारा वर्षामध्ये कालबद्ध पदोन्नती दिल्या जाते, जर पदोन्नती त्यांना मिळाली नाही तर. परंतु आमचा असा एक संवर्ग आहे की निवृत्त जरी झाले तरी कालपदोन कालबद्ध पदोन्नती मिळते, परंतु त्यांना पदोन्नतीचा लाभ मिळत नाही. ही एक मुख्य मागणी होती. आणि सी आर फॉर्म आमच्या उपविभागामध्ये प्रत्येक वेळेस सी आर फॉर्मच्या याच्यामध्ये घोळ असतो. म्हणजे इथे I S अधिकारी असतात, मध्येच त्यांची बदली होते. बदली झाल्याच्या नंतर सी आर फॉर्मवर सह्या होत नाही. मग मंडळ अधिकारी संवर्गात जेव्हा पदोन्नतीचा विषय येतो तेव्हा यांच्याकडे C R C R form महत्वाचे असतात, सी आर उपलब्ध नसतात. अशा अनेक मागण्या आहेत आणि महत्त्वपूर्ण मागण्या आहेत. म्हणून हा अप्रिय, म्हणजे खरं म्हणजे आम्ही पूर्णवेळ सेवेत असतो शेतकऱ्यांच्या, आम्हाला धरणे किंवा इतर गोष्टी करायला करायला मुळीच वेळ नाही. परंतु हा अप्रिय निर्णय यासाठी आम्हाला घ्यावा लागला जिल्हा शाखेला की ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हा या संवर्गावर खूप मोठा अन्याय आहे. त्यामुळे शासनाला आमचं निवेदन आहे या माध्यमातून त्यांनी त्या त्वरित पूर्ण कराव्या.
विदर्भ पटवारी संघाचा, विदर्भ पटवारी संघाचा. हम सब हम सब हमारी ताकत, हमारी ताकत.